मनसे आणि ठाकरेंची शिवसेना यांच्या भेटीगाठी सध्या होताना दिसत आहेत आणि या दोघांची देखील युती होणार का याविषयी देखील चर्चा होताना दिसते. कालपर्यंत आपण बघितल्या होत्या 3 महिन्यातल्या 6 भेटी झालेल्या होत्या. मात्र हे सगळं वातावरण एकीकडे असताना संजय राऊत यांनी आज Congress च्या संदर्भात एक असं विधान केलं ज्यामुळे मनसेचे नेते काहीसे दुखावले गेलेले आहेत. Congress ला सोबत घेण्याची Raj thackeray यांची भूमिका आहे असा दावाच संजय राऊत यांनी केला. संजय राऊत यांनी केलेल्या या वक्तव्यामुळे मनसे नेत्यांनी मात्र जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. Congress ला आम्ही कोणताही प्रस्ताव दिलेला नाही अशी भूमिका मनसेनं जाहीर केली आहे. दरम्यान मनसे नेत्यांच्या नाराजीच्या नंतर संजय राऊतांनी राज ठाकरेंना मेसेजही केलाय. मी असं काहीही बोललेलो नाही असा मेसेज संजय राऊत यांनी राज ठाकरेंना पाठवला. मात्र सकाळच्या वक्तव्यामुळे मनसेला महाविकास आघाडीमध्ये घेण्याची संजय राऊत यांना घाई झाली आहे का असाही सवाल सध्या उपस्थित होतो आहे. तर Congress च्या संदर्भात संजय राऊत यांचं विधान नेमकं काय होतं, ते नेमकं काय म्हणाले आणि याचवरती आता मनसेचे नेते Sandeep deshpande यांनी कसं प्रत्युत्तर दिलेलं आहे बघूयात.
स्वतः Raj thackeray यांची इच्छा आहे की आपल्याला महाविकास आघाडीतला घटक पक्ष असलेला Congress ला सुद्धा सोबत घेणं गरजेचं आहे. ही त्यांची एक भूमिका आहे. याचा अर्थ निर्णय नाही. मी परत बघा मी काय म्हणतोय,
उरला विषय महाविकास आघाडीचा, याच्यामध्ये काही संबंध नाही. हा फक्त उद्याच्या जी निवडणूक आयोगाकडे शिष्टमंडळ जाणार आहे तेवढा पुरताच मर्यादित आहे. आणि आमच्या पक्षाची भूमिका ही सन्माननीय राजसाहेब ठरवतात आणि तेच मांडतात आणि आमच्या पक्षाची भूमिका आमच्या पक्षाचे अधिकृत प्रवक्ते मांडतात.
तर संजय राऊत यांचं हे वक्तव्य होतं Congress च्या संदर्भात आणि यानंतर आता Congress च्या नेत्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूयात.
Sanjay Raut म्हणत आहेत की मनसेला आघाडीमध्ये घेण्यासाठी अनुकूल आहे व Congress च्या जे वरिष्ठ नेते आहेत, दिल्लीतल्या नेते आहेत, चर्चा सुरू आहे.
Sanjay Raut साहेबांच्या पक्षाची भूमिका असे त्यांची भूमिका त्या पक्षाची सांगतात. आमच्या पक्षाबद्दल आमचे जे श्रेष्ठी असतील त्यांच्याशी चर्चा होईल. आमच्या पक्षाची एक प्रोटोकॉल आहे, त्याप्रमाणे गोष्टी चालतील आणि एक प्रक्रिया आहे, प्रक्रियेच्या माध्यमातून चर्चा करून आम्ही तुमच्या
राज्यातल्या नेत्यांशी अजून कुठेही चर्चा झाली नाही असं
4 वाजता सुद्धा बैठक आहे.
नाही, तो त्यांचा प्रश्न आहे. प्रश्न इथं आमचा प्रश्न आहे की आम्ही अनुकूल आहोत की नाही या संदर्भामध्ये चर्चा केली आहे, ती चर्चा चालू आहे असं राऊत म्हणतात ना. त्यामुळे त्यांना त्यांचं मत काय मांडण्याचा त्यांना पूर्ण अधिकार दिले संविधानानं. Congress ची भूमिका Congress पक्ष ठरवेल.
तर संजय राऊत नेमकं काय म्हणाले आणि यावरती Congress च्या Ramesh chennithala यांनी काय म्हटलेलं आहे, कसं उत्तर दिलंय बघूयात.
महाविकास आघाडीमध्ये जर नवीन घटक घ्यायचा असेल तर नक्कीच एकत्र बसून चर्चा करावी लागेल असं माझं म्हणणं आहे. आणि Congress चं नेतृत्व दिल्लीमध्ये आहे. Congress च्या नेतृत्वाला इथे अधिकार घ्यायचा कोणताही निर्णय घ्यायचा अधिकार नाही हे मान्य केलं पाहिजे. जसं अजित पवार किंवा आहे तुमचे एकनाथ शिंदे हे निर्णय घेऊ शकत नाही, त्यांचा निर्णय अमित शहा घेतात दिल्लीत.
Congress चंही तसंच आहे. Maharashtra त तीन पक्ष आहेत जे स्वतः निर्णय घेऊ शकत नाहीत. एक पक्षाचे अध्यक्ष खरगे साहेब आहेत, ते दिल्लीत निर्णय घेतील.
Sanjay Raut कह रहे हैं कि Mahavikas aghadi में मनसे के लिए बातचीत हमारी Congress के साथ चल रही है.
नहीं, ऐसा कोई बात नहीं है.
तो क्या शामिल होंगे मनसे में? मनसे शामिल होगी?
वो तो 2-3 दिन के अंदर आपको बताएंगे.